नमस्कार मंडळी, तुमच्या गाडीवरती ट्रॅफिकचे जुने चलन आहे का आणि या मोठ्या रकमेमुळे तुम्ही देखील चिंतित आहात का? मग आजची ही बातमी तुमच्यासाठीच आहे. शनिवारी म्हणजेच 13 सप्टेंबर 2025 रोजी देशभरामध्ये राष्ट्रीय लोकअदालतीचे आयोजन करण्यात आले आहे आणि ही एक अशी संधी आहे की तुम्हाला तुमच्या ट्रॅफिक चलनावरती तब्बल 75% पर्यंत सूट मिळू शकते किंवा काही प्रकरणांमध्ये तर संपूर्ण चलन माफ केलं जातं. लोकअदालत म्हणजे काय, तर एक सरकारी आणि कायदेशीर व्यासपीठ जिथे तुमच्या जुन्या केसेस सोप्या पद्धतीने निकाली काढल्या जातात. आणि ही एक वैकल्पिक वाद निराकरण यंत्रणा आहे जिथे न्यायाधीश आणि वकील तुमच्या समस्येवरती तोडगा काढायला मदत करतात. आणि या लोक अदालतीमध्ये केवळ साध्या चुकांसाठीचे चलन दाखल करता येतात, जसे की हेल्मेट न घालणे, सीट बेल्ट लावणे, रॉंग पार्किंग, ओव्हर स्पीडिंग किंवा PUC नसणे. मात्र ड्रंक ड्रायव्हिंग किंवा रॅश ड्रायव्हिंग यासारख्या गंभीर गुन्ह्यासाठीचे चलन इथे विचारात घेतले जात नाही. आता जाणून घेऊया की ही संधी नेमकी कशी वापरायची. तुम्हाला तुमच्या शहरातील जिल्हा न्यायालय किंवा उपविभागीय न्यायालय किंवा काही ठिकाणी थेट ट्रॅफिक कोर्टामध्ये जावे लागेल. सोबत चलनाची कॉपी, गाडीची कागदपत्रे आणि तुमचे ओळखपत्र घेऊन जा आणि शक्य असल्यानंतर तुम्ही तुमच्या सगळ्या चलनांची यादी करून घेऊन जा, म्हणजे काम सोपे होईल. आणि ही संपूर्ण प्रक्रिया केवळ एका दिवसांमध्ये पूर्ण होते. याचा निकाल अंतिम असतो आणि त्याच्या विरुद्ध कोणी देखील अपील करू शकत नाही. आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे या प्रक्रियेमुळे तुमचे हजारो रुपये वाचू शकतात. या लोक अदालतीचा फायदा फक्त ट्रॅफिक चलनासाठीच नाही तर इतर अनेक प्रकरणांसाठी देखील होतो, जसे की वीज बिल, पाणी बिल किंवा धनादेश अनादराची प्रकरणे. आणि त्यामुळे तुमच्याकडे अशी कोणती प्रलंबित केस असल्यानंतर तुम्ही घेऊन तिथे जाऊ शकता. ही संधी वर्षातून फक्त काही वेळाच येते, त्यामुळे 13 सप्टेंबरची ही संधी अजिबात गमावू नका. आणि याबद्दलची अधिक माहिती तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या स्पेशल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.